आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. दुर्वा आणि शीला मावशी दोघीही राधावर हसत होत्या. तितक्यात तारा सुद्धा किचनमध्ये आली. तिला सुद्धा साडी नेसलेलं बघून दुर्वा आणि शीला अजून हसायला लागल्या. काय झालं, तुम्ही दोघी हसताय का? मी काही विचित्र दिसते का? नाही ग तारा, तू नाही, जरा राधाकडे बघ. दुर्वा कसं बसं स्वतःचं हसू कंट्रोल करत होती. तिने राधाकडे पाहिलं तर ती पडलेल्या चेहऱ्याने उभी होती. काय झालं राधाला, व्यवस्थित तर दिसते? ताराने राधाकडे पाहिलं, पण तिला सुद्धा लवकर क्लिक झालं नाही की तिने उलट्या बाजूने पदर घेतला. तारा दी, मी पदर उलट्या बाजूने घेतलाय म्हणून हसतायत त्या दोघी. आणि आता तारा सुद्धा हसायला लागली. एंजल, अचानक बाहेरून आवाज आला. ताई, सत्यजित दादा बोलवतायत तुम्हाला, जा तुम्ही. यावर दुर्वा हसत निघून गेली. राधा, तू कशाला बारीक तोंड करतेस? चल, मी तुला तुझा पदर नीट करून देते. पण त्यासाठी आपल्याला रूम मध्ये जावं लागेल. आता कशाला परत वरती जायचं? खालची गेस्ट रूम आहे ना, तिथे करून देते, चल. तशी राधा तारासोबत निघून गेली. इकडे दुर्वा रूम मध्ये आली. जीत, तुम्ही ना प्लीज मला एंजल म्हणत जाऊ नका. तिने आल्या आल्याच सत्यजितला दरडवायला सुरुवात केली. तसं त्याने कपाळावर आठ्या पाडत पाठीमागे वळून पाहिलं. म्हणजे आता तारा आणि राधा पण आहेत ना, त्यांच्यासमोर तुम्ही मला एंजल म्हणता, कसं वाटतं ते? तुम्ही मला सगळ्यांसमोर दुर्वाच म्हणत चला. ती थोडीशी अडखळत होती. तो आपलं ऐकणार नाही हे तिला माहित होतं, पण तरीही एक प्रयत्न करून बघावा म्हणून तिने मनातलं बोलून टाकलं.
मला टाय बांधून दे. जीत, तुम्ही माझ्या बोलण्याला इग्नोर करताय हा? हे बघ, मी काय तुला एंजल म्हणायचं थांबवणार नाहीये आणि हे तुला सुद्धा माहितीये. मग कशाला स्वतःची एनर्जी वाया घालवतेस? तिने त्याच्या गळ्यात हात टाकताच त्याने तिला जवळ ओढलं. जीत, प्लीज मला माझं काम करू द्या. एंजल, त्याने अगदी हळूवार आवाजात तिला साथ घातली. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याने खाली झुकतच तिचे ओठ ताब्यात घेतले आणि काही वेळानंतर तिला सोडलं. तुम्ही ना खूप आगाऊ झालात. काय करणार, आता काही महिने तरी असेच दिवस काढावे लागणार आहेत. सबर का फल मीठा होता है mister Patil. I am waiting for that सबर का फल. कसा असेल ना तो दिवस जेव्हा मी माझ्या लिटल एंजलला माझ्या हातात घेईन. जीत, बोलले ना मी तुम्हाला की या घरात लिटिल एंजल येईल, पण मागच्या गाडीने येईल. आधी माझा कान्हा येईल. बर, मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली. मी ऑफिसला जातोय, एक महत्वाची मीटिंग आहे, तेवढी करून येतो, मग आपण सोनोग्राफी करायला जाऊ. तुम्ही घरी कशाला येता? मी गाडी घेऊन डायरेक्ट हॉस्पिटलला येते, तुम्ही तिकडूनच या. कशाला परत घरी यायचं आणि जायचं, तेवढाच तुमचा वेळ वाचेल. ठीक आहे, मग मी माझी गाडी ठेवून जातो आणि ड्रायव्हरला पण सांगून जातो. तुम्ही का तुमची गाडी ठेवता? मी येईल की दुसऱ्या गाडीने. ती गाडी तुझ्यासाठी सेफ आहे आणि मला काय, मी दुसरी कोणतीही घेऊन जाईन. बरं ठीक आहे. नाश्ता रेडी झालाय का? हो, मावशी बनवत होत्या. मी गेले होते करायला, पण माईंनी मला काही करूच दिला नाही. काही गरज नाहीये कामं करायची, आता फक्त स्वतःची काळजी घे. तो आरशात बघत त्याचा परफ्यूम मारत होता. त्याने अंगावर ब्लेझर चढवलं. त्याने ब्लेझर घालताच ती आरशातल्या त्याच्या प्रतिबिंबाकडे काही क्षण बघतच राहिले.
काय झालं, अशी का बघतेस?
विचार करते की तुमच्यासारखा नवरा जर मला प्रत्येक जन्मात बुक करून ठेवायचा असेल तर वडाला किती फेऱ्या माराव्या लागतील.
तुला फेऱ्या मारायची गरज नाही, कारण मी ऑलरेडी देवाकडे वशिला लावून ठेवलाय. प्रत्येक जन्मात आपली सेटिंग अशीच असणार आहे. बरं एंजल, मी विचार करतोय की आपण खालच्या रूममध्ये शिफ्ट होऊया.
का?
अगं प्रत्येक वेळी तुला इतक्या पायऱ्या चढून वर यावं लागतं. आता काही नाही, पण अजून 4-5 महिन्यांनी तुला याचा त्रास होईल. सो बेटर आहे की आपण आत्ताच खाली शिफ्ट होऊया.
बरोबर बोलताय तुम्ही. मला तर आत्ताच पायऱ्या चढल्यावर थकवा जाणवतोय.
4-5 दिवस जाऊ दे, मग वीकेंडला आपण खाली शिफ्ट होऊ.
ओके, ठीक आहे. ते दोघेही सोबतच नाश्त्यासाठी खाली आले. तोपर्यंत जीवा शिवाची जोडी सुद्धा आवरून खाली आली होती. राधा आणि तारा दोघी मिळून सगळ्यांसाठी नाश्ता सर्व्ह करत होत्या. सूर्या आणि राधाची नजरानजर झाली तशी तिने लगेच गडबडून नजर खाली केली. त्याला पाहताच तिला कालची रात्र आठवली होती. तो सुद्धा तिच्याकडे बघून गालात हसत होता. ताराने सुद्धा शिवाकडे पाहिलं तर त्याने दुरूनच तिला डोळा मारला आणि तो त्याच्या जागेवर जाऊन बसला. तो मुद्दाम आपल्याला डिवचतोय हे तिला कळून चुकलं होतं, पण तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. ती शांतपणे सगळ्यांसाठी प्लेट्स बनवत होती. अक्का, संपत काका, माई आणि अप्पा सगळे नाश्त्यासाठी टेबलवर जमले. तारा आणि राधाने सगळ्यांपुढे प्लेट्स ठेवल्या.
अरे वा, शिरा आणि पोहे.
मावशींनी फक्त पोहेच केले होते. शिरा तारादीने केलाय, खास शिवा दादाला आवडतो म्हणून.
आणि तू माझ्यासाठी काय केलंस?
मी दुपारचं जेवण बनवेन. आम्ही खाली येईपर्यंत मावशींचा नाश्ता बनवून झाला होता.
अगं असू दे ग, मीच सांगितलं होतं शीलाला लवकर नाश्ता बनवून ठेवायला. गेल्या काही दिवसांपासून तुमची लग्नामुळे खूप धावपळ झाली, जरा आराम करा. परत मुळाहून आल्या की मग हवं तर किचनचा ताबा घ्या.
माई, जसं हाच नवरा 7 जन्म मिळावा म्हणून बायका व्रत करतात ना, तसं तुझ्यासारखी सासू प्रत्येक जन्मी मिळावी म्हणून तिघीही सासू व्रत करतील बघ.
सूर्याच्या बोलण्यावर सगळे हसू लागले. शिवा मात्र तिरप्या नजरेने शिऱ्याच्या टोपाकडे बघत होता. अहो घ्या ना, खास तुमच्यासाठी केलाय मी शिरा.
शिवादा, मजा आहे बाबा तुझी. पहिल्याच दिवशी बायकोच्या हातचा शिरा खायला मिळतोय. तू तुझा नाश्ता कर ना, कशाला मध्ये मध्ये बोलतोयस?
शिवा. माईंनी शिवाकडे बघितलं, तसा तो शांत झाला. आता लग्न झालंय तुमचं, थोडं जबाबदारीने वागा, असा त्यांच्या नजरेमागचा हेतू होता.
माई, मी आज ऑफिसला जातोय. हे दोघं घरीच थांबतील. उद्या जागरण गोंधळ आहे, त्याची तयारी करावी लागेल.
अरे पण आज तर तुला दुर्वाला घेऊन डॉक्टरकडे जायचं होतं ना?
जाणार आहे. डॉक्टरांची अपॉइंटमेंट दुपारची आहे, तोपर्यंत मीटिंग संपून जाईल. तिच्यासाठी माझी गाडी ठेवतोय, त्याने ती डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये येईल आणि मी तसाच तिकडून येईन. भाई, मी येतो वहिनीला घेऊन. हा भाई, हवं तर मी पण सोबत येतो.
अरे पण त्याची काहीच गरज नाहीये, ड्रायव्हर सोडेल मला आणि येताना मी आणि सत्यजित सोबतच घरी येणार आहोत. बरोबर बोलते दुर्वा, पण एकटी जाऊ नकोस. मध्ये काही त्रास झाला तर कोणीतरी सोबत हवं. मी येते तुझ्यासोबत. माईंच्या सांगण्यावर तिने होकार दिला. ती पहिल्यांदा सोनोग्राफीसाठी जात होती, त्यामुळे तिला सुद्धा थोडी धाकधूक वाटत होती. पण माई येणार म्हटल्यावरती थोडी रिलॅक्स झाली.
शिवा, उद्याच्या कार्यक्रमासाठी केटरिंगवाल्यांशी बोलून घे. हा भाई, मी बघतो, तू काळजी नको करू. माझं झालंय, मी निघतो. एंजल, निघायच्या आधी मला एकदा कॉल करशील.
तो तिला म्हणाला आणि मीटिंगसाठी निघून गेला.
इथे नाश्ता करता करता सूर्याचं लक्ष शिवाच्या प्लेटकडे गेलं आणि त्याला थोडं आश्चर्यच वाटलं, कारण शिवा नुसतेच पोहे खात होता. त्याने शिऱ्याचा एक चमचा सुद्धा घेतला नव्हता.
वहिनी, हा बघ, तू बनवलेला शिरा खात नाहीये.
अरे शिवा, घे की शिरा, मस्त झालाय बघ.
अक्का, मला नकोय शिरा.
पण त्याच्या या एकाच वाक्याने टेबलवरच्या सगळ्यांनी एकाच वेळी त्याच्याकडे पाहिलं. काही वेळासाठी पूर्ण टेबलवर स्मशान शांतता पसरली होती.
बाबो, माझे कान तर वाजत नाहीयेत ना? राधा, तू पण तेच ऐकलंस का ग जे मी ऐकलंय?
हा, शिवा दादा चक्क शिऱ्याला नाही म्हणाले.
जानकी, जरा डॉक्टरांना फोन कर बरं. मला वाटतं याची तब्येत बरी नाहीये. अरे मी तर म्हणतो याची आधी दृष्ट काढा, नजर बिजर लागली असल.
तारा मात्र खूप मुश्किलने स्वतःच हसू कंट्रोल करत होती.
तुम्ही सगळे इतकी ओव्हर रिॲक्ट का करताय? नाहीये माझी शिरा खायची इच्छा, त्यात एवढं ओव्हर रिॲक्ट करण्यासारखं काय आहे?
खरं तर शिवाची मनापासून शिरा खायची खूप इच्छा होती, पण सध्या तारा की शिरा या गोंधळात तो अडकला होता. कालची रात्र तर उपवासात गेली होती, पण आजची रात्र त्याला उपवासात घालवायची नव्हती. त्यामुळे एका दिवसासाठी तो मनावर दगड ठेवून त्याचं शिरा प्रेम बाजूला ठेवायला तयार झाला होता. बरं बाबा, नको खाऊस, पण चिडचिड नको करूस. तारा, त्याच्या प्लेटमधला शिरा काढून घे, माईनी ताराला सांगितलं. तसं तिने हसू कंट्रोल करतच त्याच्या प्लेटमधला शिरा काढायला सुरुवात केली. पण जसं जसं ती तो शिरा काढत होती तसं तसं त्याचा जीव वर खाली होत होता. आपल्या शरीरातून कोणीतरी आपला प्राण काढून घेतय असंच काही क्षण त्याला वाटलं होतं. त्यानंतर त्या तिघी सुद्धा नाश्त्यासाठी बसल्या. कसे तरी शिवाने ते पोहे पोटात ढकलले आणि उठून त्याच्या खोलीत निघून गेला. काही वेळानंतर शिवा फोनवर केटरिंगवाल्यासोबत बोलत होता. तितक्यात त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि त्याचे डोळे आपसूक बंद झाले, कारण त्याला शिऱ्याचा सुवास आला होता. त्याने मागे वळून पाहिलं तर तारा त्याच्यासाठी शिरा घेऊन आली होती आणि ते बघून त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या.
हा, एवढं सगळं ठीक आहे. बाकी काही ऍड करायचं ठरलंच तर मी तुम्हाला कॉल करेन. तारा, हे काय आहे?
तुमच्यासाठी शिरा आणलाय.
नाही, नको, परत तू चिडशील. मी ताराला सोडून शिऱ्याला चूज केलं तर.
नाही चिडणार. मी आता एक्सेप्ट केलंय की माझ्या नवऱ्याचं माझ्यापेक्षा जास्त शिऱ्यावर प्रेम आहे. सो आता शिरा खा आणि रात्री ताराला खा.
नक्की ना?
हो. तसं त्याने तिच्या हातातली प्लेट जवळजवळ ओढून घेतली आणि तो शिरा खाऊ लागला.
आहा, काय मस्त झालाय शिरा. चांगलं कुकिंग करतेस की तू.
तो शिरा खातच म्हणाला, तुमच्यासाठी शिकले. तुम्ही खूप फूडी आहात हे मला दुर्वाताईंनी सांगितलं होतं. तेव्हापासून रोज एक डिश ट्राय करून बघायचे.
I love you so much बायको. तुझ्यासारखी बायको फक्त मलाच मिळायला पाहिजे.
दुर्वाचं वाक्य तिला अजूनही आठवत होतं की लग्नाची पहिली रात्र ही दोघांना खऱ्या अर्थाने एकत्र आणते. आणि खरंच ते दोघेही एक पाऊल पुढे येत एकमेकांच्या जवळ आले होते. भलेही ते अजून शरीराने एकत्र झाले नव्हते, पण त्यांची मनं मात्र केव्हाचीच एकत्र झाली होती.